हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. बघा, टिफिनसाठी मी परत आज एक नवीन असं रेसिपी घेऊन आले. सात आठवडे आपले असतात, म्हणजे आठवड्यात सात दिवस असतातच आपले, तर सात दिवस सात वेगवेगळ्या भाज्या हव्याच असतात मुलांना म्हणा किंवा आपले जे फॅमिली मेंबर्स असतात, पुरुष असतात किंवा भाऊ असू दे, कोणालाही वेगवेगळ्या रोज रेसिपीज पाहिजेच असतात भाज्या. त्यामुळे बघा, मी आज फ्लावरची छान असं सुकी भाजी घेऊन आलेली आहे आणि तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता बघा, मी छान स्वच्छ फ्लावर धुवून घेतलाय आणि कट करून घेतलाय आणि एक छोटा बटाटा कच्चाच कट करून त्यामध्ये टाकायचा आहे आणि दोन्ही पण छान असं खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघा, आता आपण थोडं भाजलं ना, मग एक चमचाभर तेल टाकायचं आपल्याला आणि मग छान आणि परत छान भाजून घ्यायचं आहे. बघा, एक चमचाभर मी असं तेल टाकलंय, जास्त टाकायचं नाही आहे बघा, नाहीतर मग जास्त तेल लागल त्याला, आपलं मग आपलं फ्लावर आणि बटाटो भाजलं गेलं जाणार नाही. बघा, असं छान खरपूस रंग येऊपर्यंत भाजून घेतलंय. आता यामध्ये तेल गरम केलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि कांदे भाजून घ्यायचे छान अशी. आणि तुम्हाला ह्यात एक्स्ट्रा जर मसाले टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता, तमालपत्र म्हणा, जिरं, मोहरी, बाकीचं जर मसाले खडे मसाले टाकायचे असतील तर तुम्ही तसेच टाकू शकता किंवा मिक्सरला ग्राइंड करून त्याची पूड घालू शकता, चव खूप छान येते. बघा, इथं मी जिरं मोहरी घातले, छान असं भाजून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ह्यामध्ये कढीपत्ता ॲड करायचा आहे, तेही परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा, आणि गॅसचा फ्लेम इथं लोच ठेवायचा, म्हणजे मीडियम ठेवायचा, जास्तही लो ठेवायचा नाही, नाहीतर आपले मसाले भाजले जाणार नाहीत. हाय करायचा नाही, नाहीतर कांदा करपला जाईल. आता लाल काश्मीरी तिखट, हळद, पावभाजी मसाला, गरम मसाला जे आपल्याजवळ असेल ते घाला आणि आपलं घरगुती लाल तिखट घालायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकदा भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळा मसाला कांद्याला आपल्या लागला गेला पाहिजे. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज छान चमचमीत मी भाजी तुमच्यासाठी रेसिपी आणत जाईन, डब्यासाठी म्हणा किंवा घरात खाण्यासाठी नाश्ता रेसिपी आणत जाईन. बघा, आता मी थोडंसं एक वाटी पाणी घालून ठेवलेलं त्यामध्ये, आता हे ह्यामध्ये ॲड केलेलं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. आणि एक पाच मिनिटासाठी आपल्याला ते झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे त्याची, जेणेकरून भाजी छान फुलली गेली पाहिजे आणि शिजली गेली पाहिजे. बघा, छान अशी आपली भाजी शिजली गेलेली आहे. बरोबर लाईट ह्याच टायमिंगला लाईट गेली, त्यामुळं कढईमधलं भाजी व्यवस्थित दिसत नाही आहे. आता छान गार्निशिंग करून घेऊया आपण. वास तर मस्त यायला लागलाय, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. टिफिनसाठी खूप चांगलं असं भाजी आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.